नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला ल हे अक्षर लिहायला शिकायचं आहे. चला तर बघूया. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. याला काय म्हणतात? ल. ल रे लसूणाचं, लसूण, पालक, ढाल. ल आवाज ऐक, ल अक्षर पहा, ल अक्षराला गोल कर. चला तर बघूया. या ठिकाणी आपल्याला काही शब्द दिलेले आहेत. यामध्ये आपल्याला ल कोठे दिसते त्या शब्दाला आपल्याला अक्षराला त्या अक्षराला गोल करायचं आहे. चला तर बघूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया. बैल. ल या शब्दाला आपल्याला गोल केलेलं दिसत आहे. पेला. या ठिकाणी आपल्याला ल हे अक्षर दिसत आहे. याला आपण गोल करून घेऊया. गाल. या ठिकाणी आपल्याला ल हे अक्षर दिसत आहे. याला आपण गोल करूया. लाडू. या ठिकाणी ल आहे. याला आपण गोल करूया. मला. या ठिकाणी आपल्याला ल दिसत आहे. याला आपण गोल करूया. वेल. ल ला आपण गोल करून घेऊया. लांब. ल ला आपण गोल करूया. लाल. या ठिकाणी आपल्याला दोन ठिकाणी ल दिसत आहे. दोनदा आपण गोल करूया. गिरीव लिही व म्हण. वाचत वाचत आपल्याला ल या अक्षराला लिहायचं आहे. ल असं या अक्षरावर गिरवायचं आहे. ल ल ल असं म्हणत म्हणत लिहायचं आहे. ल ल ल ल.
ल ल ल ल. शब्द ऐक, शब्दातून अक्षरांचे ध्वनी वेगळे कर, शब्दातील अक्षरांइतक्या टाळ्या वाजव. जसे बघा, मासा, मा, मा वेगळा लिहायचा आणि सा वेगळा लिहायचा, मासा. चला तर बघूया दुसरा आपण क प. कपला कसं लिहायचं? क आणि त्यानंतर प, क प. रुमाल, रुमाल या शब्दाला आपल्याला वेगळं करायचं आहे. रु मा ल, मलम. चला या शब्दाला आपल्याला वेगळं करायचं आहे. म ल म. अक्षरे जुळवून शब्द तयार कर, शब्द सांगून उडी मार. आता आपल्याला शब्द जोडायचा आहे इथं. जसे बघा, मका, मका. या ठिकाणी आपण बघूया पालक. चला आपण पालक हे शब्द लिहूया. पालक. लाडू, लाडू. भाकरी, भाकरी, भाकरी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.